मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे Marathisolutions. तुम्ही प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल आणि तुमच्या नावाची नोंदणी केली नसेल तर आता तुमच्यासाठी एक मोठी आणि अत्यंत महत्त्वाची बातमी आणि अंतिम संधी म्हणजेच सेल्फ सर्वे या ठिकाणी त्या करण्यासाठी मुदतवाढ करण्यात आलेली आहे आणि तीसुद्धा एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत. तर केंद्र सरकारकडून राबवण्यात येणारी पंतप्रधान आवास योजना ग्रामीण ही गरीब आणि बेघर कुटुंबांसाठी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला पक्के घर, शौचालय, वीज आणि इतर मूलभूत सुविधा या ठिकाणी मिळून जातात. तर सेल्फ सर्वे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून करू शकता. तुमच्या ग्रामपंचायतमधील सरपंच, ग्रामसेवक यांच्याशी संपर्क करून तुमचा सेल्फ सर्वेची नोंद तुम्ही करू शकता. तुम्ही आणखीन प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण योजनेचा लाभ घेतला नसेल तर आज सेल्फ सर्वे करून तुमच्या नोंदणी पूर्ण करा. तर याबाबतचा या ठिकाणी महाराष्ट्र शासनाद्वारे एक पत्र आलेलं आहे. त्या पत्राची आज आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर तुमच्यासमोर अशा प्रकारे हे एक पत्र आहे. त्यामध्ये सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी हे पत्र निघालेले आहे. तर यामध्ये विषय हा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा टू अंतर्गत पात्र कुटुंबांच्या सर्वेक्षणाबाबतचा आवास प्लस दोन हजार चोवीस सर्वे हा या ठिकाणी अशा प्रकारचा पत्र आहे. यामध्ये तुम्हाला माननीय संचालक ग्रामीण विकास मंडळ भारत सरकार यांनी आवास प्लस दोन हजार चोवीसचे सर्वेक्षण पूर्ण करण्यासाठी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतची अंतिम मुदतवाढ दिलेली आहे. तर यामध्ये आपल्या जिल्ह्यातील आवास प्लस सर्वेक्षण दोन हजार अठरामधील प्रतीक्षा यादीत समाविष्ट न झालेले व सिस्टीमद्वारे अपात्र झालेले परंतु सद्यस्थितीत पात्र असलेले सर्व कुटुंबांचे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा टू अंतर्गत नवीन एक्सक्लुझिव्ह क्रायटेरियानुसार एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सर्वेक्षण पूर्ण करून कोणतेही बेघर कुटुंब या सर्वेक्षणापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी. त्यानंतर ज्या ग्रामपंचायतीमध्ये सर्वेक्षण पूर्ण झाले आहे अशा सर्व ग्रामपंचायतींना आवास सॉफ्ट प्रणालीवर सर्वेक्षण पूर्ण झाल्याचे एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत चिन्हांकित करण्यात यावे. जिल्ह्यातील शंभर टक्के स्वयंसर्वेक्षण म्हणजे सेल्फ सर्वे प्रकरणांचे सर्वेक्षणाद्वारे पुष्टीकरण करण्याची कार्यवाही एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्यात यावी. सेल्फ व असिस्टंट सर्वेद्वारे ज्या कुटुंबांना सिस्टीमद्वारे प्लेज्ड केले आहे अशा कुटुंबांचे चेकरद्वारे व्हेरिफिकेशन करण्याची कार्यवाही एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्यात यावी. यापुढे सर्वेक्षणासाठी कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला याच्यानंतर self survey P M Awas Yojana ग्रामीणसाठी self survey हा करण्यासाठी तुम्हाला एकतीस जुलै दोन हजार पंचवीस नंतर कुठलीही मुदतवाढ मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर जाऊन तुमचा या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टूचा या ठिकाणी तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमचा सेल्फ सर्वे हा पूर्ण करून घ्या. तर अशाच उपयुक्त आणि महत्त्वाच्या सरकारी योजनेबद्दल तुम्ही पाहत राहा आपला YouTube channel Marathi solution. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.